पोलीस दलात काम करताना केवळ कायदा व सुव्यवस्था राखणेच नव्हे, तर सामाजिक उपक्रमातून समाजाशी नातं घट्ट करण्याचा आनंद वेगळाच असतो, असे मत उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी व्यक्त केले. उंब्रज, तालुका कराड येथील पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात अनेकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. यावेळी रक्तदात्यांना रस्ते व वाहन सुरक्षेच्या दृष्टीने हेल्मेटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे रक्तदानासोबतच सुरक्षित वाहतुकीबाबत जनजागृतीही करण्यात आली. कार्यक्रमास पोलीस अधिकारी व कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, पोलीस पाटील तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कोळे येथील आश्रमशाळेत धान्य वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमानिमित्त विविध मान्यवरांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांचे अभिनंदन करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले.